मित्रांनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं होतं की मावा कमी आहे की जास्त आहे कसं ओळखायचं, त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. ज्यावेळेस मावा होता या घासावरती तेव्हा पण मी तुम्हाला याचा व्हिडिओ बनवला होता. आणि आता बघा, घास एकदम हिरवा झालेला आहे, याच्यावरती मावा नाही आहे, कारण सहा दिवस झाले घास फवारला आहे. आणि याच्या पानांवरती तुम्हाला सफेद सफेद टिपके दिसतील, तर ते माव्या निघून गेल्याच्या नंतर जे ज्यावेळेस मावा पडला त्यावेळेस पूर्ण घास हा एकदम पिवळा काळसर दिसत होता, आता तसा नाही आहे. ज्यावेळेस आपण मालावरती घासावरती ज्यावेळेस हात फिरवतो त्यावेळेस आपला हात चिकट होतो, म्हणजे आपल्या पिकावरती मावा आहे किंवा घासावरती मावा आहे हे समजून जायचं. किंवा ज्यावेळेस त्याला आपण हलवतो घासाला किंवा पिकाला, त्यावेळेस ते बारीक बारीक तुडतुडे म्हणतात आमच्याकडं, किंवा बारीक बारीक किडे ज्यावेळेस ते उडतात त्यावेळेस आपण लक्षात घ्यायचं का आपल्या पिकावरती मावा आहे. आणि जर आपण जे घास जे काही पीक असेल जे हलवल्यानंतर जे उड उडाले नाही तर समजून घ्यायचं का आपल्या पिकावरती रोग कमी आहे, मावा कमी आहे. मावा शक्यतो चिटकून बसतो, तो लवकर निघत नाही. आणि आता बघा, मी घास फवारलेला आहे तर त्याच्या बुडाला बघा काळा दिसत नाही आहे, म्हणजे याच्यावरती मावा नाही आहे. थोडा आहे नॉर्मल, पण तो काही पहिल्यापेक्षाही कमी आहे, प्रमाण खूप कमी झालेलं आहे. आणि आज परत मी याला फवारतोय, म्हणजे जो रिझल्ट आहे, जसं तुम्हाला म्हटलं औषध जास्त उग्रवासाचं वापरायचं आणि फवारताना एकदम चांगलं फवारायचं, जे औषध घेतं ते पण जास्त वासाचं पाहिजे, जेणेकरून तो मावा वासानेच निघून जातो किंवा मरून जातो. आणि आता मी ज्यावेळेस हात फिरवतोय घासामध्ये तर माझा हात चिकट होत नाही, हे लक्षात घ्या.